मंडळी, छत्रपती संभाजीनगरच्या क्रीडा संकुल समितीच्या बँक खात्यातून 1 जुलै ते 7 डिसेंबर दरम्यान 21 कोटी 59 लाख 38 हजार 287 रुपये स्वतःच्या खात्यात वळते करून 21 वर्षीय लिपिक हर्षकुमार क्षीरसागरने मोठा स्कॅम केल्याचा गुन्हा नोंद झाला होता. त्या पैशातून त्याने गर्लफ्रेंडला 4 BHK flat, 1 कोटींची BMW गाडी भेट दिली होती. हर्षकुमार स्कॅम उघडकीस आल्यापासून फरार होता. दरम्यान त्या प्रकरणी हर्षकुमारच्या गर्लफ्रेंडला पोलिसांनी अटक केल्यानंतर घाबरलेल्या हर्षकुमारने हालचाली सुरू केल्या आणि पोलिसांना एक 7 पानी पत्र पाठवून एक मोठा खुलासा केला आहे. त्याच्या म्हणण्यानुसार क्रीडा संकुलाचे उपसंचालक संजय सबनीस यांच्या सांगण्यावरून त्याने हा घोटाळा केला आणि त्यांच्या नावे विकत घेतलेली प्रॉपर्टी माझ्या नावावर केली, तेच या प्रकरणाचे मास्टरमाइंड आहेत असाही दावा त्यानं केला आहे. आता 21 कोटींच्या स्कॅम प्रकरणी नेमकं काय काय घडलंय पुढे सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. मंडळी, स्कॅम केल्यानंतर हर्षकुमारने जवळपास 12 खात्यातून पैसे त्याच्या इतर बँकांच्या खात्यात पाठवले होते. त्याने ते पैसे त्याच्या अकाउंटवरून वळवल्याचं समोर आलंय. त्यात त्याने त्याची सहकारी लिपिक यशोदा शेट्टीच्या खात्यात 2.5 लाख तर तिच्या नवऱ्याच्या खात्यात 1 कोटी 59 लाख 50 हजार रुपये पाठवल्याचं समोर आलेलं होतं. दरम्यान त्या पैशातून क्षीरसागर याने गर्लफ्रेंडला खुश करण्यासाठी 1 कोटी 20 लाखांची अलिशान BMW car खरेदी करून दिली आणि विमानतळासमोर 1.5 कोटी रुपयांचा अल्ट्रा लक्झरियस 4 BHK फ्लॅटही खरेदी केला होता. इतकंच नाही तर तब्बल 5 पेक्षा जास्त देशामध्ये तो फिरूनही आला आणि गुन्हा दाखल होण्याची शंका येताच तो फरारही झाला. सध्या त्याची सर्व बँक अकाउंट फ्रीज करण्यात आलेली आहेत. त्याच्या मालमत्तेवर कब्जा करण्यात आलाय, गाडी फ्लॅट ताब्यात घेण्यात आलाय. गुन्हा नोंद झाल्यानंतर 22 डिसेंबरला पोलिसांनी आरोपी यशोदा शेट्टी आणि तिचा पती BK जीवन याला अटक केली. त्या दोघांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती. तर मुख्य आरोपी क्षीरसागरचा पोलिसांकडून सध्या शोध सुरू करण्यात आला होता. पण तो घोटाळा उघड झाल्यानंतर अनेक नागरिकांच्या मनात हा प्रश्न होता की फक्त 13,000 रुपये पगार असलेला कंत्राटी कर्मचारी हर्ष कुमार इतकी मोठी रक्कम स्वतःच्या खात्यात ट्रान्सफर करत असताना क्रीडा उपसंचालक आणि बँकेतील अधिकारी अनभिज्ञ कसे राहिले? शिवाय याबद्दल आयकर विभागाच्या नोटीसही आल्या नसल्यानं सगळीकडे आश्चर्य व्यक्त केलं जात होतं. इतका मोठा निधी बँक खात्यातून गायब होतो आणि तिची पुसटशी कल्पनाही कुणाला येत नाही, ही बाब मात्र न पटणारी असल्यामुळे याची सखोल चौकशी करण्याची मागणी केली जात होती. दरम्यान या संपूर्ण प्रकाराबद्दल प्रतिक्रिया देताना क्रीडा विभागाचे उपसंचालक संजय सबनीस म्हणाले होते की विभागीय क्रीडा संकुलाच्या बँक खात्याचा व्यवहार फक्त धनादेशाद्वारेच होतो.
कॅशबुकवर शिल्लक रकमेच्या नोंदी योग्य आहेत, मात्र ऑनलाईन पद्धतीने खात्यातील पैसे वळते होत असताना आरोपीनं मोबाईल नंबर बदलल्यामुळे ते उघडकीस आलं नाही. बँक खात्याचं संपूर्ण स्टेटमेंट पाहिलं तेव्हाच हे उघडकीस आलं. कंत्राटी तत्वावर कार्यरत असलेल्या आरोपी हर्षकुमारचा चेहरा बोळा पण लपडी सोळा अशी चर्चा सुरू असतानाच त्या प्रकरणी पोलिसांनी हर्षकुमारच्या मैत्रिणीला अर्पिता वाडकरला नवी मुंबईच्या कोपरखैरणीमधून ताब्यात घेतलं आणि हर्षकुमारला घाम फुटला, कारण तिच्याकडून हर्षकुमारच्या आणखी संपत्ती आणि घोटाळ्याच्या रकमेबाबत मोठा उलगडा होण्याची शक्यता आहे. त्यानंतर त्यानं तात्काळ अज्ञात स्थळावरून सात पाणी पत्र लिहून पोलिसांना पाठवलं आणि त्या पत्रात काही धक्कादायक खुलासे केले. आरोपी हर्षकुमारने टाकलेल्या लेटर बॉम्ब मध्ये त्यानं या घोटाळ्यातील सहभागांची नावं सांगितली आहेत. त्या पत्रात त्यानं बँक अधिकारी आणि विभागीय क्रीडा उपसंचालकांच्या सांगण्यावरूनच मी हा निधी लंपास केल्याचा दावा केला. Harshkumar क्षीरसागरने लिहिलेल्या पत्रात असे लिहिले की वरिष्ठ आणि विभागीय क्रीडा उपसंचालक संजय सबनीस यांनी माझ्यामार्फत हा निधी घेतला. यात बँकेचे अधिकारी देखील सहभागी होते. शहरात आल्यानंतर बीड बायपासवरील हॉटेल बुकिंग करण्यापासून सर्व व्यवस्था करण्याचा ते आदेश देत होते. अमरावतीच्या भेटीत त्यांनी मला पिस्तुलाने जीवे मारण्याची धमकी दिली होती. आम्ही सांगू तसेच वागण्यासाठी माझ्यावर दबाव टाकण्यात आला होता. त्यानंतर ईमेल ID मध्ये बदल करत मी 6 जून पासून रोज 10 लाख रुपये काढण्यास सुरुवात केली. पुढेही 15 लाख रुपयांपर्यंत रक्कम वाढली. त्या पैशातून त्यांनीच मला आणि माझ्या कुटुंबाच्या नावावर आलोकनगर आणि अन्य ठिकाणी फ्लॅट घ्यायला लावले. तसंच महागड्या कार, 40 लाखांचे दागिने, हिऱ्यांचा 35 लाखांचा चष्मा घ्यायला लावला. तो मोडल्याने सध्या ऑप्टिकल मध्ये आहे. मी चौकशीला तयार आहे. तुम्ही माझ्या नावावरची संपत्ती विकून सर्व निधी परत मिळवू शकता, असं देखील आरोपी Harshkumar Kshirsagarने आपल्या पत्रात म्हटलेलं आहे. दरम्यान आता या प्रकरणी पुढे अजून काय काय अपडेट समोर येत आहेत, तसंच ज्या क्रीडा उपसंचालकाचं नाव घोटाळ्यात आरोपीने घेतलंय ते संजय सबनीस यांची याबद्दल काय प्रतिक्रिया येते, पोलीस याचा काय तपास करतायत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. पण इतक्या मोठ्या लेवलचा स्कॅम सिस्टीम मध्ये सामील असलेल्या कुणाच्या मदतीशिवाय होऊच शकत नाही अशी शंका सध्या व्यक्त केली जाते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? आरोपी हर्षकुमारच्या आरोपात तथ्य असेल का? यात कोण्या बड्या अधिकाऱ्याचा हात असेल का? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.